खायला एकदम चवदार, कुरकुरीत, आतून एकदम पोकळ, खुसखुशीत, अगदी कमी तेलकट, बेसन पिठाचा वापर न करता आज आपण कोथिंबीर वडी कशी बनवायची ही रेसिपी बघतोय. अनेकदा आपल्याला उकडून कोथिंबीर वडी बनवायची असते, पण काय होतं, कोथिंबीर वडी तशी बनवली तर तिचा भुगा होतो, तळतानाच तेलामध्ये विरघळली जाते किंवा खूप तेल पिते. तर असं होऊ नये म्हणून आपण खूप साऱ्या यामध्ये स्टीप बघणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले इथे कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून निथळून जरासा कोरडी सुकवून घ्यायची, हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. त्यानंतर ना इथे आपण वाटण करून घेऊ. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आलं लसूण, जिरे आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओल्या खोबऱ्याचं वाटण करून आज आपण कोथिंबीर वडी इथे बनवणार आहे. खूप छान लागते ओलं खोबरं यामध्ये घातलं आणि खूप टेस्टी लागते. तर हे वाटण करून तुम्ही नक्कीच एकदा कोथिंबीर वडी बनवा. पाणी अजिबात घालायचं नाही, पाणी न घालताच आपल्याला हे कोरडं वाटण इथे वाटून घ्यायचं. तर हा झाला आपला कोथिंबीर वडीसाठी मसाला. आता कोथिंबीर चिरून घेणार आहे. अनेकदा काय करतो आपण, कोथिंबीर चिरताना सगळ्यात मोठी चूक आपण करत असतो. कोथिंबीर वडी बनवताना कोथिंबीर कधीही बारीक चिरायची नाही. कोथिंबीर अशी थोडीशी मोठी चिरायची, बारीक अजिबात चिरू नका, नाहीतर वडी टणक किंवा चिवट होते, पोकळ किंवा खुसखुशीत होत नाही. म्हणून कोथिंबीर मोठी चिरायची. ही चूक कधीही करायची नाही की कोथिंबीर बारीक चिरायची, कायम आपल्याला मोठी चिरून घ्यायची. त्यानंतर ना केलेलं वाटण यामध्ये घालायचं, पांढरे तीळ यामध्ये भरपूर घालायचं, ओवा आपल्याला आपल्या अंदाजानुसार घालून घ्यायचा आहे. त्यानंतर ना बडीशेप यामध्ये आवर्जून घालायची, धने पावडर, मीठ चवीप्रमाणे, हळद, लाल तिखट, गरम मसाला, कांदा लसूण मसाला आणि जो आपला घरचा मसाला असतो तोही मी थोडा यामध्ये घातलेला आहे. 2 चमचे आपल्याला चिंच गुळाचा कोहोळ यामध्ये आवर्जून घालायचा. जर ते तुमच्याकडे नसेल तर लिंबू तुम्ही अर्धा किंवा एक पिळून यामध्ये घालू शकता. आणि हे काय करायचं आहे आता आपल्याला कोरडंच मिक्स करून घ्यायचं. आता मी तुम्हाला पहिलं सुरुवातीला म्हटलं की आपल्याला बेसन पीठ यामध्ये वापरायचं नाही आहे. आपण आज बाजरीचं पीठ घालून बेसन पीठ थोडंसं मी घातलेलं आहे, फक्त त्याला चिकटपणा येण्यासाठी.
तर पूर्ण मी बाजरीचं पीठ इथे वापरलेलं आहे. बाजरीचं पीठ घालून घ्यायचं आणि पहिलं कोथिंबीरीला ते चोळून घ्यायचं आणि नंतर ना आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं. आता इथे आपण वडीचं पीठ मळताना दुसरी चूक करत असतो, पीठ रगडून मळायचं नाही. हलक्या हाताने पीठ आपल्याला मिक्स करायचं आहे आणि पाणी थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. रगडून जर तुम्ही पीठ मळलं तर तुमची वडी कडक होते, खुसखुशीत होत नाही, टणक होते. अगदी तुम्ही भिंतीवरती जरी तिला फेकून मारले ना तरी ती तुटणार नाही, इतकी कडक होते आणि टणक चिवट होते. तर इथे पीठ मळताना हलक्या हाताने असं मळून घ्यायचंय, रगडून अजिबात मळायचं नाही. पीठ मळल्याच्या नंतर ना आपल्याला यामध्ये 1 किंवा 2 चमचे तेल घालायचं. तेलामुळे काय होतं, कोथिंबीर वडी खुसखुशीत तर होतेच पण ती पोकळसुद्धा होते. म्हणून पीठ मळल्याच्या नंतर ना आपल्याला यामध्ये तेल घालायचे, अगोदर तेल घालू नका. आणि नंतर ना थोडंसं पाणी घालून मी इथे हे पीठ इथे या पद्धतीने असं मळून घेतलेलं आहे. बघू शकताय अजिबात मी भाकरीसारखं हे पीठ मळत नाही, एकदम हलक्या हाताने असं कुस्करून कुस्करून हे पीठ मी इथे मळून घेतलेलं आहे. अजिबात असा गोळा मी इथे पिठाचा बनेल असं मळलेलं नाही आहे. आणि हलक्या हाताने आपल्याला पीठ इथे मिक्स करून घ्यायचं आहे. काय करायचं आहे आता, तुमच्याकडे एखादी चाळणी असेल उकडायला तर चाळणीला तेल लावायचं, म्हणजे वडी त्यावरती ठेवली की ती चिटकून बसत नाही. वडीचा रोल बनवताना सुद्धा आपल्याला तो हलक्या हातानेच असा फिरवायचा, हातावरती दाबून रगडून अजिबात रोल बनवायचा नाही, हलक्याच हाताने रोल बनवायचा आहे. रोल जर तुम्ही रगडून बनवला तर आतमधला जो पोकळपणा असतो, सुटसुटीतपणा असतो तो राहणार नाही. इथे मी चाळणी बदलून घेतली कारण आपल्या वड्या जास्त झालेल्या आहे आणि त्या छोट्या चाळणीवरती बसल्या नव्हत्या, म्हणून मी इथे कढई आणि चाळणीसुद्धा बदललेली आहे. वड्या ठेवून घ्यायचं, झाकण ठेवायचं आणि मीडियम गॅसवरती 10 मिनटं आपल्याला वड्या इथे शिजून घ्यायच्या. 10 मिनटानंतर ना चेक करायचे वड्या आपल्या शिजल्या गेलेल्या आहे. आता काय करायचं, चाळणी काढून घ्यायची आणि वड्या पूर्ण थंड होऊन द्यायच्या. बघू शकता थंड झालेल्या आहे, चाळणीला अजिबात चिटकल्या नाहीये. आता काय करायचं, इथे वडी आपण जेव्हा कट करतो तेव्हा लक्षात ठेवा, कोथिंबीर तळल्याच्या नंतर ना त्यामधलं पाणी उडून जातं आणि वडी एकदम पातळ बनते. अशा वेळेस काय होतं, वडी तळताना लगेच तळली जाते आणि कडवट लागते, म्हणून ही वडी कापताना जरासा जाडसर कापून घ्यायची. या पद्धतीने तिला जाडसर अशा तिच्या वड्या कट करायच्या आणि मग आपल्याला तळायच्या. थोडंसं मी तेलामध्ये पीठ घातलेले, आपलं पीठ तेलाच्या वरती आलेले म्हणजे तेल आपलं व्यवस्थित तापलं गेलेलं आहे.
तेलात वडी सोडताना गॅस मोठा ठेवायचा आहे आणि मग वडी तेलामध्ये सोडायची आणि थोडासा कलर आला, थोडीशी या स्टेजला तळल्यासारखी वाटली की आपल्याला गॅस मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला वडी तळून घ्यायची. वडी जेव्हा तळते आणि हलकी बनते तेव्हा ती तेलावरती स्वतःहूनच या पद्धतीने येते. म्हणजे कोथिंबीरीचं जे पाणी असतं ते पूर्ण उडून गेल्याच्या नंतरनं आपली वडी हलकी बनते, पोकळ बनते आणि अशी तेलावरती तरंगते. म्हणजे आपली वडी खुसखुशीत तर झालेलीच आहे, पण अगदी ती आतून बाहेरून सुद्धा ती पोकळ झालेली. हलकासा सोनेरी कलर येईपर्यंतच वडी आपल्याला इथे तळून घ्यायची. वडी जास्त काळपट तुम्ही तळू नका, नाहीतर वडी कडवट लागते. कोथिंबीरचं पूर्ण पाणी उडून गेलं आणि जर ती जास्त तळली गेली तर वडी कडू लागणार हे 100%. म्हणून या पद्धतीने हलकासा सोनेरी कलर आला की वडी आपल्याला इथे तेलातनं काढून घ्यायची. तेलातनं काढताना काय करायचं आहे, गॅस मोठा करायचा आहे, थोडासा तेलाला ताव येऊन द्यायचा आणि मग वडी तेलातनं काढायची. म्हणजे वडी तेलकट अजिबात होत नाही. तर बघू शकताय छान अशी वडी आपली इथे बनवून तयार झालेली, खुसखुशीत झालेली आणि विशेष म्हणजे वडी पोकळ झालेली. तुम्हाला वडीच्या टेक्स्चरवरून कळत असेल, वडी अशी आपली भुगा झालेली नाही, चिरताना भुगा झालेली नाही, तेलात विरघळलेली नाही, तरी मध्ये असे वडीच्या मध्ये असे क्रॅश दिसतात ते. म्हणजे आपली वडी एकदम पोकळ खुसखुशीत झालेली आहे आणि शिवाय कुरकुरीतसुद्धा झालेली आहे. यापेक्षा जर तुम्हाला अजून थोडीशी कुरकुरीत पाहिजे नसेल तर थोडीशी जास्त तळून घेतली तरी काहीही हरकत नाही. तर अशा पद्धतीने आज आपण बाजरीचं पीठ वापरून एकदम खुसखुशीत कुरकुरीत अशी उकडीची कोथिंबीर वडी इथे बनवून घेतलेली. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया.